मित्रांनो, बँकेत असलेला आपला पैसा वेगवेगळ्या पद्धतीनं लंपास करायचा प्रयत्न सायबर चोरटे सातत्यानं करतात. त्यांनी आजवर लाखो लोकांना गंडा घातलाय. दक्षता घेतली नाही तर तुम्ही आम्ही कोणीही सहज शिकार होऊ शकतो. सायबर क्राईममध्ये लोकांना गंडा घालण्याचे अनेक प्रकार आहेत. क्राईम अलर्टच्या वेगवेगळ्या भागात आपण ते वेळोवेळी उलगडणारच आहोत. त्यातलाच एक म्हणजे phone phishing. अनोळखी क्रमांकावरून येणारा फोन. या फोनबाबत योग्य दक्षता घेतली नाही तर एका सेकंदात आपलं बँकेचं खातं रिकामं होऊ शकतं. ही फसवणूक नेमकी कशी केली जाते आणि त्यापासून वाचण्यासाठी आपण कोणती काळजी घ्यायची, सायबर एक्सपर्ट आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या क्राईम अलर्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. सायबर चोरटे भुरळ घालतात आणि कुणीही त्याला बळी पडतो. अशा अनेक घटना माझ्या 24 वर्षाच्या पत्रकारितेत मी पाहिल्या आहेत. त्यामुळं दक्षतेबरोबरच फसवणूक झालीच तर पैसे मिळवण्यासाठी तक्रार कुठं करायची याचंही उत्तर आज आपण देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, phishing कॉल फसवणुकीतही अनेक उपप्रकार आहेत, पण गेल्या काही दिवसात मोठ्या संख्येने होत असलेला प्रकार म्हणजे चुकीनं तुमच्या खात्यात पैसे आलेत असं सांगणारा फोन. ही फसवणूक नेमकी कशी केली जाते हे पाहण्यासाठी सुरुवातीला UPI म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेस समजून घ्या. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं 2016मध्ये UPI सुरू केलं. त्यामुळं मोबाईल ॲपच्या माध्यमातून सगळ्या बँका एकमेकांना जोडल्या गेल्या. आपण फोनमधून गुगल पे, फोन पे किंवा पेटीएमचा वापर करून एकमेकांना पैसे पाठवू शकतो ना, ते त्यामुळेच. आपल्यासाठी ही सुविधा आहे, पण दक्षता न घेणारे नागरिक किंवा पुरेशी माहिती नसेल तर सायबर चोरट्यांसाठी ती संधी ठरते. माझ्याकडून चुकून तुमच्या खात्यात पैसे पाठवले गेलेत असा फोन UPI वापरणाऱ्या कोणालाही येऊ शकतो. त्यातून फसवणूक कशी होते हे आपण समजून घेऊ. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असा फोन करणारी व्यक्ती पैसे परत पाठवण्यासाठी घाई करत असते. त्याने एखादी छोटी रक्कम आपल्या खात्यावर पाठवलेली असू शकते. माझ्या मुलासाठी, माझ्या मुलीसाठी किंवा आई वडिलांसाठी औषध खरेदी करायला मी मेडिकलमध्ये आलोय, चुकून तुम्हाला पैसे गेले, माझ्याकडे तितकेच पैसे आहेत, प्लीज मला पैसे परत पाठवा, अशा प्रकारची अनेक कारणं या व्यक्ती देत असतात.
फोनवर शक्यतो महिलेचा आवाज असू शकतो आणि त्यात कळकळीची विनंतीही असते. त्यामुळं साहजिकच कुणीही इमोशनल होईल. पण त्यामुळं तुम्ही पैसे परत पाठवायला जाल तर अख्खं बँक खातं रिकामं होईल. असे प्रकार सर्रास होत आहेत. त्यासाठी नेमकं काय करायचं आणि काय करायचं नाही हे आपण पाहूच. पण काही वेळेला फोनवरची महिला किंवा व्यक्ती तुम्हाला धमकी देते, माझे पैसे घेतल्याची पोलीस कंप्लेंट करेल असंही सांगितलं जातं. त्यालाही काही नागरिक बळी पडतात. हे नेमकं कसं होतं पहा. सायबर चोरटे तुमच्या खात्यात एखादी छोटी रक्कम पाठवतात, फोन करून तुम्हाला जाळ्यात घेतात. पैसे परत करण्यासाठी काही वेळेला स्कॅनर पाठवतात, एखादी लिंक किंवा नोटिफिकेशनही आपल्याला येऊ शकते. इमोशनल करणारी त्यांची कहाणी ऐकून किंवा धमकीला बळी पडून तुम्ही घाईघाईनं स्कॅनर, लिंक किंवा नोटिफिकेशनमध्ये प्रवेश केला आणि तुमचा पिन कोड टाईप केला की एका सेकंदात बँक खातं रिकामं होतं. इतकंच नाही तर बँकेत खरंच पैसे आलेत का हे ॲपमध्ये चेक करायला गेलात तरी पैसे लंपास झाल्याच्या घटना घडल्या आहेत. आपल्याबरोबर अशी कोणतीही घटना होऊ नये त्यासाठी काय काळजी घ्यायची हे आपण आता पाहूच. पण अशा प्रकारची कोणतीही सायबर फसवणूक झाली की पहिल्यांदा तुमच्या बँकेला कळवा. 1930 या सायबर क्राईम हेल्पलाईनवरही संपर्क करा आणि केंद्र शासनाच्या सायबर क्राईम पोर्टलवरही तक्रार दाखल करा. पण फसवणूक होऊच नये म्हणून दक्षता घेतलेली कधीही चांगलीच. त्यामुळे असा काही फोन आलाच तर खात्यात पैसे आलेत की नाही हे पाहण्यासाठी लगेचच बँकेचा बॅलन्स कधीही चेक करू नका. समोरची व्यक्ती घाई करत असेल आणि पोलीस कंप्लेंटची धमकी देत असेल तर तो नक्कीच सायबर गुन्हेगार असू शकतो, कारण अशा प्रकरणात तुम्ही कोणताही गुन्हा केलेला नसतो. त्यांच्याशी व्हिडिओ कॉलवर कधीच बोलू नका, कारण संबंधित सायबर गुन्हेगार महिला असेल तर वेगळ्या पद्धतीनं तुम्ही ब्लॅकमेलही केले जाऊ शकता. पैसे परत द्यायला मी तयार आहे, पण त्यासाठी तुमचं नाव, बँक शाखेचं नाव आणि खाते क्रमांक पाठवा असं त्याला सांगा. तो फ्रॉड असेल तर हे तपशील तो कधीच देणार नाही, त्यामुळे चिंतामुक्त राहा. तो पुन्हा कधीच तुमच्याशी संपर्क करणार नाही. त्यानं दिलेल्या लिंक नोटिफिकेशनमध्ये चुकून तुम्ही गेला असाल तर चुकीचा पिन कोड टाईप करा. 1 किंवा 1.5 तासानंतर नेट बँकिंगच्या माध्यमातून बॅलन्स चेक करा. पैसे खरोखरच आले असतील तर त्याबाबतही आपल्या बँकेला माहिती द्या. पण मित्रांनो, एखाद्याचे पैसे खरोखरच चुकून तुमच्या खात्यात आले असतील तर काय करायचं हेही जाणून घ्या. या प्रकरणातही दक्षता घेणं महत्वाचं आहे. खरोखरच चुकून पैसे आलेल्या अनोळखी व्यक्तीलाही थेट ॲपमधून पैसे परत पाठवू नका, तर त्याच्याकडूनही नाव आणि त्याच्या बँकेचा तपशील घ्या आणि बँकेच्या माध्यमातूनच त्याचे पैसे परत करा. बँकेतून या व्यवहाराची पावती घ्यायला विसरू नका. मित्रांनो, क्राईम अलर्टसह अशाच वेगवेगळ्या नव्या बातमीच्या नव्या स्टोरीमध्ये आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.